आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कंबर कसली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुंबईत आठ नव्या विभाग प्रमुखांची नियुक्ती केली आहे, ज्यामध्ये वॉर्डनिहाय प्रचारात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. यंदाच्या पालिका निवडणुकीत मराठी विरुद्ध हिंदीचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर गुजराती आणि उत्तर भारतीयांचे प्राबल्य असलेल्या पश्चिम उपनगरात कोण विभाग प्रमुख म्हणून नियुक्त होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. जे कोणी काम करत नाही त्यांच्या जागी पर्याय सुचवा, अशा सूचना राज ठाकरेंनी नव्या केंद्रीय समितीला दिल्या होत्या. या सूचनेनुसार समितीने विभागवार आढावा अहवाल दिला आणि या अहवालाच्या आधारे जुन्या नियुक्त्या रद्द करून या नव्या नियुक्त्यांवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. मनसेने निवडणुकीसाठी आपली संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्यास सुरुवात केल्याचे यातून स्पष्ट होते. तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात झालेली भेट, वीस ते पंचवीस मिनिटं झालेली चर्चा यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार का या चर्चांना उधाण आले आहे. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू खरंच एकत्र येतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.